नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास मोगऱ्याबद्दल सांगणार आहे. मोगऱ्याला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी काय करावे आणि कोणत्या ज्या पाच ट्रिक्स आहेत त्या प पाच ट्रिक्स जर आपण फॉलो केल्या तर आपल्या मोगऱ्याला फुलेच फुले येतील. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मोगऱ्याचा डॉर्मन्सीचा पिरियड संपलेला आहे आणि डॉर्मन्सीचा पिरियड संपल्यानंतर मोगऱ्यावर काय काम करावे लागतात ते मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि ते काम झाल्याच्यानंतर केल्याच्यानंतर आप आपल्या मोगऱ्यावर एक महिन्यात किंवा तीन आठवड्यात मोगऱ्याला चांगली फूट येते आणि कळ्या येतात, फुले येतात. यासाठी आपण काय काम करावे तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि पुढे काय करावे, कोणत्या पाच ट्रिक्स आहेत की जेणेकरून ज्या जर आपण फॉलो के फॉलो केल्या तर त्या आपल्या मोगऱ्याला छान अशी फुले येतील. या सीझनमध्ये भरपूर फुले घेण्यासाठी नंबर एक, आपण आपल्या मोगऱ्याला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. किमान पाच ते सात तासाचे ऊन आपल्या मोगऱ्याला लागले पाहिजे आणि पाच ते पाच ते सात तासाचे ऊन जर लागले तर आपल्या मोगऱ्याला नवीन फूट येईल, कळ्या येतील, फुले येतील आणि आपला मोगरा चांगला वाढ वाढीस सुरुवात करेल, वाढण्यास सुरुवात करेल. त्यामुळे आपण आपल्या मोगऱ्याला कमीत कमी पाच ते सात तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. नंबर दोन, कंपोस्ट. आपण आपल्या मोगऱ्याला एक भार येऊन गेल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याची चांगली खुरपणी करून त्यामध्ये कंपोस्ट टाका. कोणतेही कंपोस्ट टाका, वर्मी कंपोस्ट टाका किंवा किचन वेस्ट कंपोस्ट टाका, शेणखत किंवा लीफ कंपोस्ट टाका. हे कंपोस्ट आपण आपल्या मोगऱ्याला एक फुलाचा बहार येऊन गेल्याच्या नंतर आपण आपल्या मोगऱ्याला टाका, म्हणजे दुसरा बहार येण्यास सुरू होईल आणि आपल्या मोगऱ्याला फुलेच फुले येतील. या सीझनमध्ये जास्तीत जास्त फुले घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. पुढे पण मी काही ट्रिक्स सांगणार आहे, त्या खूप महत्त्वाच्या आहे आहेत. व्हिडिओ सोडून जाऊ नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा. नंबर तीन, आपल्या मोगऱ्याला फुले आल्याच्या नंतर फुले आलेला भाग काढून टाका. फुले आलेला भाग जर काढून टाकला तर त्या ठिकाणाहून नवीन दोन तीन फुटवे येतील आणि त्या दोन तीन फुटव्याला कळ्या येतील आणि त्या कळ्याचे रूपांतर फुलात होईल. यासाठी आपण आपल्या मोगऱ्यावरील जुने फुले काढल्याच्या नंतर फुले आलेला जो भाग असतो तो भाग काढून टाकल्या टाका.
थोडक्यात त्याची सॉफ्ट प्रोनिंग करा, म्हणजे आपल्या मोगऱ्याची आपण जेवढी प्रोनिंग करू तेवढा मोगरा छान वाढतो, छान फुटतो आणि नवनवीन फूट येते आणि त्या फुटीचे रूपांतर कळ्यामध्ये होते आणि कळ्या आणि फुले येतात. यासाठी आपल्याला मोगऱ्याची थोडी प्रोनिंग करणे फार गरजेचे असते. फुले येऊन गेल्यानंतर किंवा फुले जर येत नसतील तर आपल्या मोगऱ्याची थोडी थोडी कटिंग करा. आपल्या मोगऱ्याला जर चांगला शेप द्यायचा असला, चांगला आकार द्यायचा असला तरीही आपण थोडी थोडी त्याची कटिंग करा, म्हणजे आपल्या मोगऱ्याची वाढ चांगली होईल आणि आपल्या मोगऱ्याला भरपूर फुले येतील. नवीन फूट आली की नवीन फुटेला कळ्या आणि फुले येतातच. नंबर चार, पॉटिंग मिक्सिंग मिक्सर किंवा आपल्या मोगऱ्याच्या कुंडीतील माती किंवा कुंडी कशी असावी हे मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. नंबर चार, आपल्या मोगऱ्याची माती भुसभुशीत असली पाहिजे आणि मा माती जास्त कोरडी होऊ देऊ नका आणि भुसभुशीत माती असेल तर आपल्या मोगऱ्याची चांगली वाढ होईल. आणि भुसभुशीत माती करण्यासाठी आपल्याला एक हिस्सा माती, एक हिस्सा वाळू आणि एक हिस्सा कंपोस्ट असे समप्रमाणात आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडे कोकोपीट पण टाकणे गरजेचे आहे. कोकोपीट टाकले तर जास्त कुंडी कोरडी होत नाही, पाणी जास्त वेळ त्यामध्ये राहते, त्यामुळे आपल्याला कोकोपीट पण टाकणे फार गरजेचे असते. आणि आपल्या मोगऱ्याची कुंडी एक ते बारा इंची किंवा आपले दोन वर्षाचे तीन वर्षाचे झाड असेल तर एक पंधरा सोळा इंची कुंडी ठेवणे फार गरजेचे आहे. जेवढी मोठी कुंडी आपण मोगऱ्याला देऊ तेवढे आपल्या मोगऱ्याची वाढ भरपूर होईल आणि आपला मोगरा भरपूर फुले देईल. नंबर पाच, पाणी. पाणी देते वेळेस आपल्या मोगऱ्याला चेक करून पाणी द्या, कारण आपल्या मोगऱ्याची कुंडी जास्त कोरडी झाली नाही पाहिजे. मोगऱ्यामध्ये ओलावा, मोगऱ्याच्या मातीत ओलावा सतत राहणे फार गरजेचे असते आणि मोगऱ्याची कुंडी जर सतत कोरडी राहिली तर मोगऱ्याला जास्त फुले येणार नाहीत आणि त्याची कुंडी जास्त ओली पण नाही झाली पाहिजे, ओव्हर वॉटरिंग पण झाली नाही पाहिजे. कु कुंडीतील माती अशी थोडी थोडी कोरडी झाली की त्याला पाणी देत राहा. पाणी देते वेळेस मात्र त्याला भरपूर काळजी घ्या, म्हणजे जास्त कोरडी होऊ नका होऊ देऊ नका किंवा ओव्हर वॉटरिंग पण होऊ देऊ नका. ह्या पाच ट्रिक्स जर आपण फॉलो केल्या तर आपल्या मोगऱ्याला फुले भरपूर येतील आणि फुलेच फुले येतील.
आणि पुढे मोगऱ्याला कोणते काम करायचे मोगऱ्यावर ते मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, हे आहे कंपोस्ट. तुम्ही या ठिकाणी कोणतेही कंपोस्ट देऊ शक शकता. आणि महिन्यातून एक वेळेस आपण आपल्या मोगऱ्याला हळदी पावडर फंगस नाही होण्यासाठी, कारण त्याच्यात माती त्याची माती थोडी ओली राहावी या राहत ठेवावी लागती, त्यासाठी आपल्याला मातीमध्ये फंगस नाही होणे फार गरजेचे असते. त्यामुळे महिन्यातून एक वेळेस हळदी पावडर किंवा साफ पावडर आणि चहापत्ती आपण आपल्या मोगऱ्याला देऊ शकतो. हे कंपोस्ट देते वेळेस मात्र मोगऱ्याची चांगली खुरपणी करा. मोगऱ्याची माती चांगली मोकळी झाली पाहिजे आणि भुसभुशीत राह झाली पाहिजे. अशी भुसभुशीत आणि मोकळी माती करून आपण आपल्या मोगऱ्याच्या प्लॅन्टला महिन्यातून एक वेळेस कोणतेही कंपोस्ट द्या. आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते कंपोस्ट द्या. असे कंपोस्ट साईड साईडने देऊन नंतर त्यावर मातीचा लेअर टाका, म्हणजे आपल्या मोगऱ्याला मोगऱ्याचे मुळे खराब होणार नाहीत आणि मोगऱ्याला छान असे फूट येईल. आणि आपल्या मोगऱ्याला फूट आली तर भरपूर अशी फुले येतील. ही अशी पूर्ण केअर केल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला भरपूर फुले येतील. मोगऱ्याला फुले येण्यासाठी काही जास्त केअर करण्याची गरज नाही. फक्त ह्या पाच टिप्स जर फॉलो केल्या तर मोगऱ्याला फुलेच फुले येतात. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.